Yes, hello everyone, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा, अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत. टॉपिक आपला असं आहे की शिक्षक भरती जी आहे आपली, सो जी टेटची जी एक्झाम आहे, ज्यासाठी खूप विद्यार्थी आतुरतेने वाट बघत आहे, मॅडम टेटची भरती, ठीक आहे. सो टेट बद्दलची संपूर्ण माहिती पवित्र पोर्टलवर धडाधड येत आहे. नवीन अपडेट, नवीन जी आर सर्व काही अवेलेबल आहे आणि सर्व गोष्टी मी आपल्या या चॅनलवर अपलोड करत असते. सो तुम्हाला स्वतःला जर अपडेटेड ठेवायचं असेल, शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल कोणतीच इन्फॉर्मेशन तुमच्याकडनं वगळली नाही पाहिजे असं जर तुमचं असेल तर नक्कीच तुम्हाला आपला हा चॅनल आहे Teacher Factory, या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की या चॅनलवर कोणतीच इन्फॉर्मेशन वगळली गेली जाणार नाही. ठीक आहे. सो ही टेटची जी परीक्षा आहे ती क्रॅक कशी करणार, म्हणजे नव्वद दिवसाचं अभ्यासाचं नियोजन कसं तुम्ही करणार, म्हणजे थोडक्यात एक अभ्यासाचं नियोजन तुम्हाला मी सांगणार आहे आणि ही एक्झाम तुम्ही क्रॅक कशी करणार त्याबद्दल बोलणार आहे. बट त्याबद्दल सांगण्याआधी तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपली बॅच आहे, पेड बॅच आहे. ठीक आहे, बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे हा eight zero one zero four five double seven six zero, या नंबरवर कॉल करा, बॅच मध्ये ऍडमिशन घ्या, तुमच्या कन्सेप्ट क्वेरी सर्व काही तुम्ही क्लिअर करू शकता. ठीक आहे, चला सो आता वेळ वाया न घालवता वळूयात आपल्या मेन इन्फॉर्मेशन कडे, जी आज तुम्ही आपण इथे पाहणार आहोत की टेटची एक्झाम क्रॅक करण्यासाठी एक एक्झॅक्ट अभ्यासाचं नियोजन का असलं पाहिजे त्याबद्दल आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, ते पाहण्याआधी तुम्हाला सब्जेक्ट माहिती आहे तुम्हाला काय काय आहे, तर रिझनिंग आहे टेट साठी, ठीक आहे, ऐंशी मार्काचं आहे, मॅथ्स आहे तुमचं तीस मार्काचं, त्यानंतर इंग्लिश आहे तुमचं किती पंधरा मार्काचं इंग्लिश आहे, मराठी आहे तुमचं किती तर पंधरा मार्काचं मराठी आहे, सायन्स आहे किती तर सायन्स आहे पंधरा मार्काचं, मानसशास्त्र आहे, ठीक आहे, मानसशास्त्र सुद्धा किती आहे तीस मार्काचं, त्यानंतर सामाजिक शास्त्र आहे किती मार्काचं आहे पंधरा मार्काचं, एकूण दोनशे मार्काचा पेपर असणार आहे. ठीक आहे, मग यासाठी अभ्यासाचं एक्झॅक्ट नियोजन कशा प्रकारे असलं पाहिजे त्याबद्दल आपण इथे पाहणार आहोत, जेणेकरून तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होणार. ठीक आहे, जर चांगल्या पद्धतीने अभ्यास केला तर सिलेक्शन साठी कोणीच थांबवू शकणार नाही, सिलेक्शन हे तुमचं होणार म्हणजे होणार, हे hundred and one percent sure आहे. ठीक आहे, बघा आता रिझनिंग मॅथ्स बद्दल जर बघायला गेलं तर याच्यामध्ये वेटेज जास्त आहे, म्हणजे एकशे दहा मार्काचं तुमचं रिझनिंग मॅथ्सच आहे बघायला गेलं तर, त्यामुळे या विषयाला तुम्हाला जास्त वेळ देण्याची गरज आहे. ठीक आहे, सो रिझनिंगला बघायला गेलात तर मी म्हणेन दोन तास रिझनिंगला द्या, दीड तास तुम्ही मॅथ्सला द्या. ठीक आहे, आता तुम्हाला मॅथ्स सुद्धा कठीण जात असेल ना तर मी म्हणेन दोन तास तुम्ही मॅथ्सला सुद्धा द्या. ठीक आहे, जर कठीण जात असेल तर. ठीक आहे, म्हणजे ज्यांचं झिरो पासून तुमची सुरुवात नाहीये, स्पेशली हा टाइम टेबल त्यांच्यासाठी आहे की मॅडम काहीच येत नाही, म्हणजे आमचे कन्सेप्ट पण क्लिअर नाही, काहीच नाही त्यांच्यासाठी. आणि ज्यांच्या कन्सेप्ट क्लिअर आहे त्यांना फक्त पीवायक्यू क्वेश्चन करण्याची गरज आहे, तर अशा विद्यार्थ्यांना एवढा वेळ देण्याची गरज नाही पडणार. ठीक आहे, त्यांनी एक तास जरी मॅथ्सचे एक तास जरी प्रश्न सॉल्व्ह केले, रिझनिंगचे एक दीड तास जरी प्रश्न सॉल्व्ह केले तरी छान प्रकारे होऊ शकतो. पण हा टाइम टेबल अशा विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांना काहीच येत नाहीये.
म्हणजे झिरो पासून सुरुवात करायची मॅडम आम्हाला. ठीक आहे, चला इंग्लिश साठी तर पंधरा मार्क आहे, मराठीसाठी पंधरा आहे, बट याच्यामध्ये ग्रामर सुद्धा आहे, ओकॅब सुद्धा, या दोन्ही गोष्ट आहेत. ठीक आहे, सो यामध्ये बघायला तर मी म्हणेन एक तास इंग्लिशला द्या, एक तास मराठीला द्या, सायन्सला सुद्धा एक तास द्या, मानसशास्त्राला तुम्हाला मी बोलेन दीड तास द्या, सामाजिक शास्त्राला सुद्धा एक तास द्या. ठीक आहे, आता याच्यामध्ये मॅडम तुम्ही हा टाइम टेबल आम्हाला सांगितला म्हणजे नाही नाही करून किती तासाचं होत आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नाही नाही करून मॅडम नऊ तास होत आहेत. मग दिवसातून नऊ तास आम्ही करायचं का? बघा जे विद्यार्थी असे आहेत की जे नऊ तास दिवसाला करू शकतात ते करू शकतात अभ्यास, ठीक आहे. पण काही अशा महिला माझ्या महिला ताई भगिनी अशा आहेत की ज्या जॉब करून सुद्धा करतायत, या म्हणजे मुलं जॉब करून सुद्धा करतायत, या महिला अशा त्यांचा संसार सांभाळता सांभाळता सुद्धा ते अभ्यास करत आहे. सो अशांसाठी काय आहे, दोन सिच्युएशन आहे अल्टरनेटिव्ह डेज मध्ये. ठीक आहे, म्हणजे एक दिवस तुम्ही चार तास करा, दुसऱ्या दिवशी तुम्ही पाच तास करा. ठीक आहे, एक दिवस चार ते पाच करा, ठीक आहे, चार ते पाच तास, दुसऱ्या दिवशी पाच तास, म्हणजे अल्टरनेटिव्ह म्हणजे एका दिवसाला तुम्ही किती एकूण सात सब्जेक्ट आहेत ना, एक दोन तीन चार पाच सहा सात. एक दिवस तुम्ही समजा पाच तास तुम्ही चार विषयांना दिले, चार तास तुम्ही तीन विषयाला दिले, म्हणजे अल्टरनेटिव्ह डेज मध्ये आज तीन विषय केले, उद्या मी चार विषय करेन पाच तास, परवा अगेन तीन तास तीन विषय करेन चार तासामध्ये, पुन्हा मी पाच विषय चार विषय करेन. सो अल्टरनेटिव्ह डेज मध्ये तुम्ही करू शकता. ठीक आहे, या ज्यांना वेळच वेळ आहे ते एकाच दिवशी पूर्ण सब्जेक्टचा अभ्यास करू शकता, ज्यांना वेळ नाहीये ते फॉर एक्झाम्पल आज रिझनिंग कोणी ठरवू शकतो की बाबा मी आज रिझनिंग करेन, आज मराठी करेन, आज मानसशास्त्र करेन. ठीक आहे, या काही विद्यार्थी असे ठरवू शकतात आज सामाजिक शास्त्र, सायन्स, इंग्लिश, मॅथ्स हे विषय करेन. म्हणजे दिवसाला तुम्ही तीन विषय, दुसऱ्या दिवशी चार विषय असे अल्टरनेटिव्ह डेज मध्ये करू शकता. आणि काही विद्यार्थ्यांचं असं असेल की मॅडम आम्हाला तर रिझनिंग छान जातोय, मग दोन तास आम्ही रिझनिंगला का देऊ, आम्हाला मॅथ्स कठीण जातोय, मग तुम्ही मॅथ्सला तेवढा वेळ द्या, रिझनिंगचा वेळ कमी करा. म्हणजे तुम्हाला जो सब्जेक्ट इझी जातोय त्याला कमी वेळ द्या, तुम्हाला जो विषय कठीण जातोय त्याला जास्त वेळ द्या. पण असं करता करता विद्यार्थी काय करतायत, जे त्यांना सोपं जातं, जो इझी विषय आहे ना त्याकडे ते सरासरपणे इग्नोर करतात. तसं करू नका. सोपं असेल तरी त्याचाही अभ्यास करायचा आणि कठीण असेल तर त्याचा तर अभ्यास आपल्याला करायचाच आहे. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायचं आहे आणि क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, सो नक्कीच आता यासाठी मॅडम एवढे सगळं नोट्स सुद्धा आम्हाला काढायचे आहेत. मॅडम मानसशास्त्र, सामाजिक शास्त्र, सायन्स याचे पुस्तकं कधी वाचणार, याचे नोट्स कधी काढणार, तर कशा प्रकारे करणार, तर त्यासाठी आपल्या डबल अकॅडमीचे नोट्स सुद्धा आहेत, नोट्स सुद्धा प्रोव्हाइड केले जातात अगदी तुमच्या घराच्या दारापर्यंत. तुम्हाला फक्त हा दिलेला नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करा. मॅडम नोट्स जरी घेतले तरी पूर्णपणे आम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे हे मलाही माहित आहे. जर तुम्हाला योग्य तो मार्गदर्शन नसेल तर तुमचं सिलेक्शन होणं थोडं कठीण जाईल हे मला सुद्धा माहित आहे. सो त्यासाठी नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुम्ही आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन घेऊ शकतात. आपल्या बॅच अवेलेबल आहेत.
संपूर्ण बॅच मध्ये सर्व विषयासहित संपूर्ण सिलेबस तुमचं क्लिअर केलं जाणार. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. या बॅच मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचं recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, call करा. मी स्वतः काजल मॅडम तुमच्या संपूर्ण क्वेरी क्लिअर करून घेणार. ठीक आहे. सो नक्कीच तुम्हाला स्वतःला अपडेट ठेवायचं असेल, कोणताही नवीन जी आर आला, कोणतीही महत्वाची माहिती असेल मॅडम पहिले आम्हाला माहित असली पाहिजे. सो त्यासाठी आपलं Teacher Factory हा चॅनल आहे, हे सुद्धा आपलं चॅनल आहे, याला सबस्क्राईब करून ठेवा. इथे रोज माझे साक्षी मॅडम कुंडे सर यांचे लेक्चर होत असतात, मॅथ्स, रिझनिंग, इंग्लिश सगळे लेक्चर होत असतात. रोज लेक्चर अटेंड करायचे. माझा इंग्लिशचा लेक्चर रोज दुपारी बारा वाजता लाईव्ह सेशन असतो. त्या व्यतिरिक्त संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर दिली जाते. सो त्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. आवडल्यास नक्की लाईक शेअर करायचे. Thank you so much.